नमस्कार सर. नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
सर, माझा प्रश्न असा आहे, पुरुषांमध्ये पी शॉट थेरपी चा काही फायदा होतो का? आणि जर होत असेल तर ही थेरपी कोणाला देतात, याच्याबद्दल माहिती सांगा सर. आणि सर दुसरा एक प्रश्न आहे, नंतर फोन लागेल नाही लागेल त्याच्याबद्दल, स्त्रियांमध्ये ब्रेस्ट आणि लैंगिक जीवनाचा काही संबंध असतो का?
बर.
आणि त्याचा जर आकार लहान असेल तर ते वाढवण्यासाठी काही करता येते का सर?
नक्कीच. अतिशय सुंदर अर्चनाताई हा प्रश्न आहे. मला वाटतं हा तमाम स्त्रियांच्या मनातला प्रश्न आहे आणि अतिशय उत्कृष्ट प्रश्न तुम्ही विचारलाय. अजिबात मनामध्ये कोणतीही लाज न बाळगता अतिशय
हा, आणि हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचंय, तुम्ही जेवण करताना, तुमच्या बाकी ॲक्टिव्हिटी करताना तुम्हाला काही संकोच वाटतो का?
नक्कीच नाही, बरोबर नाही,
कुठल्याही पद्धतीने प्रत्येक आपला शरीराचा अवयव हा आपला आहे, त्याची निगा राखणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून कुठल्याही पद्धतीनं आपल्या मर्यादेत राहून, कल्चरमध्ये राहून तुम्हाला हे प्रश्न विचारण्यामध्ये कुठलाही संकोच वाटण्याची गरज नाही.
नक्कीच बाळगायची गरज नाहीये.
म्हणून त्यांचं अभिनंदन आणि कौतुक. आणि आपण पी शॉट आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न, ब्रेस्टचा काही संबंध असतो का तुमच्या ॲक्टिव्हिटीमध्ये, आणि लहान साईज असेल तर काय करायचं सांगूया.
टी शॉर्ट नक्कीच नक्कीच.
मित्रांनो, या ठिकाणी अतिशय सुंदर प्रश्न विचारले अर्चनाजींनी. पी शॉट थेरपी मी डायबिटीसशी जोडतो. आता डायबिटीसमुळे काय होतं, त्या ठिकाणी रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्या, मज्जातंतूचे संदेश जात नाहीत लिंगाकडं, त्या ठिकाणी शुगर वाढल्यामुळं मेडिसिन देखील काम करत नाहीत. तर मग त्यामध्ये पी शॉट थेरपी म्हणजे स्वतःचंच ब्लड घेऊन त्याला ॲक्टिव्हेट करून त्या ठिकाणी तेच ब्लड तुमच्या अंगामध्ये दिलं जातं, अवयवामध्ये दिलं जातं, जेणेकरून नव्या पेशी, नव्या टिश्यू, नवीन ब्लड सप्लाय तयार होतो. आणि ज्या गोळ्या अगोदर काम करत नाहीत त्या गोळ्या नंतर काम करायला सुरू करतात. गरज पडलं तर त्याला आपण व्हॅक्यूम थेरपी ॲड करतो.